काय महत्वाचं आहे या ध्यानातलं? सोनल मॅडम व्हिडिओ सुरू करताय का?
अ, मुलं आहेत सोबत माझ्या.
बरं ठीक आहे, बोला.
अ, डोकं खूप जड झालं आणि जड म्हणजे वेगळंच व्हायब्रेशन जाणवले.
हां. हं.
मधूनच माझं डोकं गोल फिरत होतं.
अरे वा. हम्म.
हा, डोकं गोल फिरत होतं आणि म्हणजे म्हणजे अनकॉन्शियस जाणवलं मला की मी अनकॉन्शियस होती आता.
हो का?
काही हा, आणि थोड्या वेळाने मग मला अ, म्हणजे जड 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 होऊन मी कुठंतरी अशी वर निघून गेलीये.
हम्म.
अशी पांढरे कपडे घातलेत मी आणि असे सगळे ढगांचे लेअर मला दिसत होते आणि ढगांचे लेअर मधून मी वर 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 अशी चाललीये फक्त.
हम्म. हम्म.
आणि वर गेल्यानंतर इन्फानाईट तुम्ही असं ते बोलला ना, तर असं एक मोठा बोगदा असल्यासारखं काहीतरी होतं ते.
हम्म. हम्म.
आणि ते मला तसं जाणवलं, पण अजून माझं डोकं अजून जड आहे.
माझं पण भुवईच्या इथे ठण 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 चालू होतं डाव्या भुवईच्या कडेला, नुसतं कोणी हातोडे मारल्यासारखं. <laughs> मी थोडंसंच करू शकले, माझं कॉन्सन्ट्रेशन नाही झालं, कारण घ्यायचं असताना एवढं नाही होत. पण जे काही झालं ते तसंच झालं. डाव्या हा बाजूला खूप मला हा हे बसले आणि हे क्रिस्टल सारखे दिसत होते. धन्यवाद सोनल मॅडम. अजून कोणाला काही बोलायचंय? कोणाला काही सांगेल तर या ध्यानातलं काय महत्वाचं आहे सांगते मी तुम्हाला. आता तुम्ही केव्हाही कुठलंही तुमचं ध्यान करताना तर जसं आपण खालून कुंडलिनीवर ऊर्जा हो फ्लो होतो तो एक व्हिज्युअलाइज करणं गरजेचंच आहे. आणि वरून खाली, की जे मला सारखं होत होतं ध्यानामध्ये, संपूर्ण मी एका प्रकाश धोताला कनेक्टेड होते, व्हाईट सफेद, कधी कधी गोल्डन वरून येणाऱ्या, ते कनेक्शन आपोआप होत होतं आत्ता या ध्यानामध्ये. ते तुमचं झालं पाहिजे आणि ती जाणीवपूर्वक प्रोसेस तुम्ही ध्यानाला केली पाहिजे. तसंच माझ्या आज्ञाचक्रावर पूर्ण तो प्रकाश झोत येत होता, कोसळत होता दनदन दनदन. पण माझं आज्ञाचक्राला काही झालं नाही, डाव्या भुवईला दणके बसत होते. आणि हे तुम्ही इमॅजिन प्रत्येक ध्यानातून केलं पाहिजे की गॅलेक्टिक सनला कनेक्ट करून वरनं एक झोत ऊर्जेचा खाली येतोय, वरचे हायर चक्रा सगळे ट्रिगर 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 खाली येतोय, खालून आपल्या कुंडलीतून वरती होतोय आणि फ्लॅश होतोय. हे तुम्ही सतत कुठल्याही ध्यानात इमॅजिन करणं हे महत्वाचं आहे. म्हणजे अशा प्रकारे हे टेक्निक जे आहेत ते तुम्ही स्वतःच्या शब्दात लिहिले पाहिजेत. आणि मग ध्यानामध्ये तुम्हाला जे जे आपोआप टेक्निक येतील ते केले पाहिजेत. ते तुमच्यासाठी तुमच्या तुमच्या प्रत्येकाच्या व्यक्तिमानाप्रमाणे वेगळी वेगळी गरज आहे तुम्हाला. आणि ते ते टेक्निक जर तुम्ही काढले नोट्स किंवा नोट्स काढलेले तुम्ही वापरले, एकत्रित लिस्ट करेल कोण व्हॉलंटिअर ते सगळ्या टेक्निकची लिस्ट करेल.
आणि मग हे टेक्निक जर तुम्ही लक्षात ठेवले, तुमच्या ब्रेनमध्ये घातले, थोडासा विचार केला, तर तुमच्या प्रगतीला जे आवश्यक आहे ते आपोआप ध्यानातनं तुमच्या होणार आहे. जसं आज माझ्या ध्यानामध्ये आपोआप सारखं तेच कनेक्शन होतच होतं ना, आपोआप होत होतं. वाईट आणि आणि आज्ञा माझ्या आज्ञाचक्रावर सतत सूर्य झळकल्यासारखं मला आता दिसायला लागलंय ध्यानामध्ये. तर ते आपण सूर्य उपासनेत बघितलं आणि मला त्या मॅडमनी सांगितलं पण होतं की तुम्हाला हे फार महत्वाचं ठरणार आहे आणि तुम्ही सूर्य उपासना, सूर्याला नमस्कार करा आणि नाहीच तुम्हाला जमलं बाहेर तर आपल्या आज्ञाचक्रावर सूर्य इमॅजिन करून तुम्ही त्याला हे करत जा. ते तर ते आपोआप दिसतंच आपोआप. मग दिसलं सूर्यकिरण, सूर्य दिसायला लागलं की आपण त्याला सरेंडर करून टाकायचं. तर हे असं करत चला. चला धन्यवाद, उशीर झाला, सॉरी, पण महत्वाचं होतं ध्यान करणं हे.